संपर्कात आहे फक्त माझी विधानसभेतली लक्षवेधी पूर्ण होऊन द्या मग मी येतो आज मी येऊन काय सांगितलं आज इथे प्रकरण चिघळलं म्हणून मी आलो पण ते जर विधानसभेतलं आश्वासन हे महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या जिथे कायदे मंडळाचं आश्वासन मिळालं तर ते, ते तुम्हाला सगळ्यांना समाधान करणार आहे मी आता सगळ्यांना सांगितलं की सगळ्यांना नोकऱ्या मिळतील वाटेल तर रेट मिळतील ताप हे माझं उत्तर हे फसवून फसव होईल पण ते जे न्यायमंडळाने दिलेलं उत्तर आहे जे मंत्री देतील तो रेकॉर्ड होईल तो विधिमंडळाचा रेकॉर्ड होईल आणि तोच सगळ्यांना या पूर्वी पूर्वीच्या पुढच्या काळामध्ये आधार होईल याच्याकरता मी भांडतोय आणि मी म्हटलं ती लक्षवेधी झाल्यानंतर मी येईन हे मी या सगळ्यांशी रोज संपर्कात आहे त्याच्यामुळे मी आठ दिवस आलो नाही आणि आधी आलेल्याने किती कांदे कापले लय जणांनी भाषणं केली की आम्ही लक्षवेधी लावतो हे लावतो एकतरी लागली का लक्षवेधी कारण बोलणं सोपं आहे करणं कठीण आहे फसवणं सोपं आहे या अशा याच्यामध्ये लोकांच्या मड्यावरचं लोणी खाऊ नये ज्यांच्याकरता कष्ट करायचे तो प्रश्न समजून घ्यावे त्या त्या अधिकाऱ्यांशी बोलावं आणि त्याच्यातून जे मार्ग कारण काय आहे की आपल्याला रोज यांच्याशी संपर्क करायचा आहे आज खोटं बोलून रेटून बोलून करायचं नाही आपल्याला यांचा यांचे प्रॉब्लेम हे मुळासकट संपवायचे त्याच्याकरता प्रामाणिक प्रयत्न करायचे आपला प्रयत्न प्रामाणिक असेल तर ते नक्की यशस्वी होतं याच्यावर माझा विश्वास आहे